परदेशात जाऊन सुखी संसार करण्याचं आणि एक छान सुंदर आयुष्य जगण्याचं स्वप्न अनेक मुलींचं असतं. हर्षिता ब्रेला ही अशीच भविष्याची स्वप्न रंगवणारी तरुणी होती. मात्र हर्षिताच्या वाट्याला वेगळंच आयुष्य आलं. इतकंच नाही तर तिला जीवाला देखील मुकावं लागलं. त्याचं घडलं असं, हर्षिता आणि पंकज लांबा यांचा 22 मार्च 2023ला पारंपरिक भारतीय पद्धतीनं लग्न सोहळा पार पडला. हर्षिता यांचे पती म्हणजेच पंकज लांबा युकेतील कॉर्बी शहरात वास्तव्यास असल्यामुळे पतीबरोबर राहण्यासाठी एप्रिल अखेर हर्षिता युकेत गेल्या होत्या. हर्षिता ब्रेलाच्या विवाहानंतरच्या छळाची आणि मृत्यूची हेलावून टाकणारी ही कहाणी आहे. हर्षिता ब्रेला यांनी कथितरित्या त्यांच्या आईला सांगितलं होतं की त्यांचा पती त्यांचा जीव घेणार आहे. पूर्वी लंडनमध्ये एका कारच्या डिक्कीमध्ये हर्षिता याचा मृतदेह सापडण्याच्या काही आठवडे आधी त्यांनी आपल्या आईला हे सांगितलं होतं. पोलिसांना वाटत आहे की या 24 वर्षीय तरुणीची नॉर्थम्प्टनशायरमधील कॉर्बी शहरात 10 नोव्हेंबरला गळा दाबून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर हर्षिताचा मृतदेह इलीफोर्डला नेण्यात आला. 14 नोव्हेंबरला हर्षिताचा मृतदेह सापडला. हर्षिता यांचे पती पंकज लांबा हे या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आहे. त्यानं तिचं आयुष्य अतिशय दयनीय केलं होतं, असं हर्षिता यांच्या आई सुदेश कुमारी यांनी सांगितलंय. त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. ती म्हणाली होती की मी पुन्हा त्याच्याकडे जाणार नाही, तो मला मारून टाकेल, असं संदेश कुमारी म्हणाल्या होत्या. हर्षिता यांच्या कुटुंबाला वाटतंय की पंकज लांबा भारतात आहे, त्यामुळे भारतीय पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करावी. मात्र भारतीय पोलीस त्यांचं ऐकत नाहीत, तर स्थानिक पोलिसांनी सांगितलंय की युकेमधील अधिकाऱ्यांनी त्यांना या प्रकरणात हस्तक्षेप करण्यासाठी विनंती केलेली नाही. मृत्यूपूर्वी काही आठवडे अगोदर हर्षिताचा गर्भपात झाला होता, असं देखील तिच्या कुटुंबियांनी सांगितलंय. हा कथित गुन्हा युकेमध्ये घडल्यामुळे स्वतःहून या गुन्ह्याची दखल घेत त्याचा तपास करू शकत नाहीयेत, असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. या गुन्ह्याची भारतात तक्रार दाखल केल्याशिवाय इथं फारसं काही करता येणार नाही.